Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वरिष्ठ व निवड श्रेणीच्या प्रशिक्षणाला वेळेत पोहचण्याच्या घाईमुळे चिपळूण ते रत्नागिरी जाणाऱ्या शिक्षकांच्या मिनी बसचा मोठा अपघात झाला. अनेक प्रशिक्षणार्थी शिक्षक गंभीर जखमी झाले आहेत. प्रशासन प्रशिक्षणार्थींचे बळी घेणार काय? शिक्षण क्रांती संघटनेचा सवाल. एक दिवस जरी प्रशिक्षणाला गैरहजर राहिलात किंवा हजेरी ऑनलाईन अपलोड केली तर संपूर्ण प्रशिक्षणातून बाद करण्याच्या संचालकांच्या फतव्यामुळे सकाळी 8 जून रोजी चिपळूणवरून रत्नागिरीला जाणाऱ्या प्रशिक्षणार्थींच्या मिनी बसचा मोठा अपघात झाला असून अनेक प्रशिक्षणार्थी त्यात गंभीर जखमी झाले आहेत. प्रशिक्षणाकरता 75% हजेरी ग्राह्य धरण्याबाबत शिक्षण क्रांती संघटना सुरुवातीपासूनच आग्रही आहे. मात्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद आपला 100% उपस्थितीचा हेका सोडायला तयार नाही. प्रशिक्षणार्थी शिक्षकांचे बळी घेतल्यावर प्रशासन सवलत देणार आहे काय, असा संतप्त सवाल शिक्षण क्रांती संघटनेचे राज्य अध्यक्ष सुधीर घागस यांनी उपस्थित केला आहे. जवळच्या नातेवाईकांचे निधन, अकस्मात येणारे आजारपण, वाहतूक कोंडी, अपघात या गोष्टी काही सांगून येत नाही. याकरता प्रशिक्षणातील उपस्थिती 100% ऐवजी 75% करण्याबाबत शिक्षण क्रांती संघटना आग्रही आहे. संचालक ऐकत नसतील तर याबाबतचा शासन आदेश निर्गमित करावा असा पर्यायही संघटनेकडून सुचवण्यात आला आहे. मात्र कुणीही दाद देत नाही. त्यामुळे शिक्षकांबद्दल पुन्हा एकदा मुकी बिचारी कुणीही हाका असे पाळी आल्याचे घागस यांनी सांगितले.